श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या आठव्या माळेची थोडक्यात माहिती. 2024मध्ये नवरात्रीची आठवी माळ ही गुरुवारी 10 ऑक्टोंबरला असणार आहे. या दिवसाचा रंग जो आहे तर तो गुलाबी आहे आणि या दिवशी महागौरी देवीची पूजा केली जाते. दुर्गा मातेचे आठवे रूप म्हणजे महागौरी. दुर्गा पूजेच्या आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. महागौरीची पूजा केल्याने पापांचा नाश होतो. भविष्यात पाप, संताप, दुःख जे आहेत तर ती दूर होतात. त्याचप्रमाणे महागौरीची पूजा करणारा पवित्र आणि अक्षय पुण्याचा अधिकारी होतो. या देवीचा रंग पूर्णतः गोरा आहे. या देवीचे वय 8 वर्ष मानले जाते. महागौरीला 4 भुजा आहेत. वृषभ तिचे वाहन आहे. तिच्या उजव्या बाजूच्या वरच्या हातात अभयमुद्रा तर खालच्या हातात त्रिशूल आहे. डाव्या बाजूच्या वरच्या हातात डमरू आहे तर खालच्या हातात वरमुद्रा आहे. महागौरी ही अत्यंत शांत स्वभावाची आहे. आपल्या पार्वती रूपात तिने शंकरांना प्राप्त करण्यासाठी कठोर तपस्या केली होती आणि या कठोर तपस्येमुळे तिचे शरीर जे आहे तर ते काळे पडले. शिवांनी प्रसन्न होऊन तिला गंगेच्या पवित्र पाण्याने स्नान घातल्यामुळे ती अत्यंत गोरी दिसू लागली आणि तेव्हापासूनच तिला महागौरी म्हणून ओळखतात. महिलांनी महागौरीची पूजा केल्यास देवी सौभाग्याचे रक्षण करते. तसेच या दिवशी कुमारिका पूजनाला सुद्धा महत्त्व आहे आणि हा दिवस महाअष्टमी किंवा दुर्गाष्टमी म्हणून सुद्धा ओळखला जातो. या दिवशी नैवेद्य काय असावा तर या दिवशी खोबऱ्याचे पदार्थ किंवा नारळाचे पदार्थ जो आहेत तर ते नैवेद्यामध्ये असतात. त्याचप्रमाणे या दिवशी जास्वंद किंवा गुलाबाच्या फुलांची माळ, त्याचप्रमाणे कण्हेर, कमळ आणि तांबड्या फुलांची माळ जी आहे तर ती घातली जाते. या दिवसाचा मंत्र आहे ओम देवी महागौरी नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.